नमस्कार शेतकरी बांधवांनो, बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, जो समोर तुम्ही केळीचा प्लॉट बघत आहात तो केळीचा प्लॉट आपला मार्च महिन्यातील असून सध्या आपल्याला पुढल्या महिन्यामध्ये केळीची बांधणी करायची आहे. त्या दृष्टीनं आपण खताचं नियोजन करत आहोत. तर वर खताबरोबरच त्या ठिकाणी शेणखत, कोंबडी खत या प्रकारची सेंद्रिय खतं देणंसुद्धा केळीसाठी खूपच चांगलं आहे मित्रांनो. त्या दृष्टीनं आपण एकरी 3 टेलर या पद्धतीनं आपण शेणखताचा वापर करणार आहोत. तर त्याचंच खताचं नियोजन आता चालू आहे आणि खत केळीला घालायचं चालू आहे मित्रांनो. हा केळीला खत घालून झाल्यानंतर पुढल्या आठवड्यामध्ये आपण केळीची बांधणी करणार आहोत. आणि त्याचा रिझल्ट काय होतं, सेंद्रिय खताचा रिझल्ट थोडा लेट होतो. बरोबर काय होतं, 2 महिन्यानंतर ज्यावेळेस केळीची वेन चालू होते त्यावेळेस हा रिझल्ट चांगल्या पद्धतीनं बघायला मिळतो.